हो वाव, pizza मी नाही खाणार आहे बरं का, soham खाणार आहे. <laughs> घेतलाय दोन तीन टोमॅटो घेतलेत मी. या मंडळी असे गरम गरम नाश्ता करायचा. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत आणि आलेलो आहोत डीमार्टला. सोहमचं सामान घ्यायचं होतं थोडंफार.
हे कुठले बिस्किट घ्यायचं तर? हां, नाईन्टी एट रुपीजला रे. हे ना नवीन काहीतरी वेगळं. हे काय नेहमी खातोस ना?
तेच ना घट असते.
हां, नाही नाही, एकदम सॉफ्ट असतात ते. हे खूप सॉफ्ट असतात. जरा हार्ड पाहिजे तर हे ते घ्यायचे.
हे
ओके,
मेजूल डेट्स
आहे ते.
ड्राईड आहे ते, ड्राय आहे ते.
हां, ठीक आहे ना मग नटराजचे.
काय हे ड्राय वाटायला लागलं.
हां
हे पण ड्रायच आहे.
हां, हे वेगळे रेट असतात खरं, हे छान असतात.
कमी.
हे घे अक्रोड घे, स्वाद.
हे
हे बघा थ्री एटी नाईनला.
हे चांगले असतात का हे वाले चांगले असतात?
ते तेच आता डीमार्टनंच काढले ते पण.
हे पण डीमार्टच आहे.
हां,
Dmart एक असं स्टोअर आहे, तुम्हाला सगळं काही तिथं मिळतं. त्यामुळे आम्ही इकडं तिकडं बाजार करायला जात नाही, कारण सगळं तिथं आपल्याला जे हवं ते सगळं मिळतं. बघा सगळे नाश्त्याचे प्रकार बरंच काही आहे.
थ्री सेवन्टी फायला आणि डीमार्टच्या आहे थ्री एटी फोरला.
यावेळेला डीमार्टमध्ये एकशे सव्वीस रुपये शेंगदाणा किलो होता आणि खूप छान शेंगदाणे होते, मला खूप आवडले. त्यामुळे सोहमला थोडे आणि माझ्यासाठी थोडे असे घेतलेले आहेत. पावसाळ्यात लागतात, कुठं जायचं सारखं सारखं म्हणून. आणि चण्याची डाळ बघा एटी फोर रुपीज आहे. थोडीशी म्हटलं बेसन करायसाठी घ्यावी आणि अगदी छान आहे बघा, मग किती छान आहे, जरासुद्धा खराब नाही आहे. सामान डीमार्टचं खूप चांगलं मिळतं, त्यामुळे नेहमी मी इथूनच नेते. आणि उडदाची डाळ आहे वन थर्टी सिक्स रुपये के जी. फक्त उडदाची डाळ थोडी महाग आहे. सोहमला डाळ घ्यायची होती त्याला बोलले मी तुला हवी तर घे, इकडे सगळे मसाले आहेत, थोडे मसाले पण मला घ्यायचे आहेत. तसं तर तिकडे त्याला सामान मिळते, पण म्हटलं डीमार्टला आम्ही आलो सारखं सारखं लेकरू कुठं बाजारात जाणार आहे. आणि त्याला कपडे पण घ्यायचे होते, तर आता आम्ही कपड्यांच्या सेक्शनला आलेलो आहोत. त्याला टी शर्ट घ्यायचे होते आणि शॉर्ट्स पण बघायच्या होत्या. म्हटलं चल बघू तुझ्या मापाचा असेल तर घेऊ, कारण की डीमार्टमध्ये कधी कधी डबल एक्सेल मिळत नाही, कधीतरी मिळत नाही, पण बरेच ऑप्शन होते इथं. आणि कपडे पण चांगले असतात बरं का, म्हणजे कधीतरी शोधून घ्यायचे आपण, नेहमीच चांगले मिळतील असं नाही. आणि इकडे आता soham सगळं सामान घेऊन झालेलं आहे, बाहेर आला आहे. म्हटलं त्याला pizza खाऊन बघ डीमार्टचा खूप छान आहे. आणि सामान बघा. आणि पाऊस तर खूप पडायला लागला आहे आणि वेट करतोय आम्ही इकडं आता, कारण pizza यायला जरा वेळ लागतो, दहा मिनटं वगैरे.
काय खाल्लं हो? हो वाव, pizza मी नाही खाणार आहे बरं का, soham खाणार आहे. <laughs> घेतलाय मी एक पीस फक्त ट्राय मारेल. ते पुरी खेळून आले.
हे बघूया, शूट घेऊ का? शूट करायला का?
हा पण जरा रिव्ह्यू घेऊया दिसला. हाय हा ना ना.
आहे चांगला.
दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि मॉर्निंग ब्रेकफास्टची तयारी करते आहे मी. एका हातामध्ये मोबाईल पकडून एका हातानंच असं शूट करत होते. आणि ही डाळ आणलेली होती फुटाण्याची, फुटाण्याची डाळ थोडंसं चटणी वगैरे खोबऱ्याची करायला लागते. आणि थोडीशी म्हटलं ओतून ठेवावी, अर्धा किलो होती आणि असे डबा रिकामी होता म्हणून मग ओतून ठेवली. आणि हे खोबरं इकडं कट करून घेतलेलं आहे मी, चटणी करायची आहे. आणि मंडळी आज मी बनवणार आहे मस्त अशी गरमागरम इडली. सगळं किचन थोडं आवरायचं आहे, इकडं तिकडं पसारा झालेला आहे. आणि soham आल्यापासून इडली काय बनवलेली नव्हती. रात्री डीमार्टवरून आल्यानंतर सकाळी जे तांदूळ भिजत घातले होते सगळे व्यवस्थित ग्राइंड करून घेतले. आणि ह्यांनी नाही आहेत, सकाळी मॉर्निंगला गेले, त्याच्यामुळं soham आणि मी आहे, त्यामुळे एकच आदन लावणार आहे. माझ्याकडं काय कोक म्हणजे इडली करायचा साचा नाही आहे, म्हणजे भांडं नाही आहे, साचा आहे फक्त. मी नेहमी ह्या भांड्यातच तो साचा ठेवून उकडते, म्हणजे एक दहा मिनटामध्ये इडली तयार होते. असे भांड्यामध्ये बरं पडतं आहे, पण नाही आहे माझ्याकडं आता, तर म्हटलं कशाला. आणि स्टीलचा साचा आहे माझ्याकडं, हा ॲल्युमिनियमचा नाही आहे, चांगला स्टीलचा आहे. तर मग वेगळं भांड्याने कशाला घ्यायचं म्हणून मी काही घेतलेलं नाही भांडं.
पीठ तसं छान फर्मेंट झालेलं, पण काय होतंय थ थोडंसं असं पावसाळा आहे आणि पाऊस होता बराच रात्री, त्यामुळं की नाही खूप असं चांगलं इतकं म्हणावं तितकं इतकं म्हणजे फुगून आलेलं नव्हतं पीठ. तरी पण की नाही थोडंसं असं तुमच्याकडे जर इडलीचे तांदूळ नसतील तर म्हणजे जे आपलं नॉर्मल राईस असतो कोलम वगैरे जर तुम्ही वापरला असेल तर थोडासा असा दरदरीत त्याला ग्राइंड करायचा, असा रवाळ ग्राइंड करायचा, त्यामुळे इडली चांगली फ्लफी होते. तर मंडळी आज मी सांबर वगैरे काही करणार नाही, कारण सांबरसाठी माझ्याकडे भाज्याच अवेलेबल नाही आहेत. आणि म्हटलं काहीतरी वेगळं करावं, प्रत्येक वेळेला सांबर इडली हे तर असतेच, पण ह्या आज मी तुम्हाला टोमॅटोची लाल चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. म्हणजे टोमॅटो जर आपल्याकडं खोबऱ्याची चटणी नसेल किंवा खोबरं वगैरे कधी अवेलेबल नसलं ना तर अशी छान तुम्ही ही लाल चटणी करू शकताय. खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे मी, खोबरं नारळ आणला होताच काल Dmart. असंही आमच्या सोमला कसं तरी चालतंय, <laughs> म्हणजे सांबर वगैरे नसलं तर चालतंय, पण आमची डॉलू तशी नाही. मागच्या वेळेला ती जेव्हा आलेली तेव्हा म्हटले मी सांबर नाही आहे, तर बोलले नको मग मला इडली खायला. <laughs> मग तिच्यासाठी खास मला सांबर करायला लागलेलं. सोमचं तसं नसतंय, त्याला म्हटलं मी नाही आहे काही डाळी किंवा भाज्या वगैरे तर चालतंय त्याला, तसं तो काही कंपल्शन करत नाही की हे पाहिजेच मला, म्हणजे असेल ते खाऊन घेतो. असं थोडा आता मोठा आहे तो, त्यामुळे समजदार आहे.
उडदाची डाळ घातलेली आहे. आता घालूया आपण लाल मिरच्या, एक तीन चार घालायच्या. बिया काढून घालायला पाहिजे ॲक्च्युली, थोडंसं बिया असल्या ना की मग काही जास्त करणार नाही आहे मी, थोडीच करेल. त्याच्यामुळं मिरच्या जरा परतल्या की आपण याच्यामध्ये घालूया कांदा. जास्त कांदा पण लाल करायचा नाही आपल्याला, अगदी थोडासा असा पांढरट होईल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि थोडेसे घालूया पांढरे तीळ. तुम्ही चणे पण घालू शकताय किंवा चण्याची डाळ घालू शकताय. एक चिंच, चिंचेचे एक गोंडूक घातलंय. आणि आता आपण घालूया याच्यामध्ये टोमॅटो. दोन तीन टोमॅटो घेतलेत मी. आता टोमॅटो चांगले लालपर्यंत परतून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे लवकर टोमॅटो मऊ होतोय. काजूगर हवे असेल तर काजूगर पण टाकले तर चालते. चणे टाक, चण्याची डाळ टाकते म्हणजे फुटाण्याची. थंड झाले आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते.
ही आहे टोमॅटोची लाल चटणी आणि ही आहे खोबऱ्याची चटणी. आणि आता इडली काढून घेऊया. या मंडळी असे गरम गरम नाश्ता करायला. तर मंडळी आम्ही काल Dmartचं सामान आणलेलं आहे. soham आमच्या ते खजूर काढलेले आहेत बघा. soham दाखवले ते नटराजचे, जरा वेगळे आहेत ना. हे आम्ही पहिल्यांदा हे पॅकेट आणलं आहे नटराजचं, चांगलं आहे, जरा वेगळं आहे. आणि इकडं बघू शकते सामान. उत्सुकता लई sohamला बघायची, काय आपण स्वतःच आणलाय <laughs> पसारा काढून ठेवलं. सगळ्याच पोरांचं असते म्हणा ते. चटणी झाली का बरी? लाल चटणी
झाले.
झाली ना. ॲक्च्युली एवढं पीठ की नाही इडलीचं चांगलं फुगलेलं नाही आहे, तर थंडी आहे ना, म्हणजे गरमी नाही. आणि मी रात्री Dmartवरून आल्यानंतर केलं आहे ते.
चांगले झालेत पण.
आपले ते तांदूळ चांगले आहेत त्याच्यामुळे होते. मंडळी आमचं हे छोटं सरकार चाललेलं आहे कांजूरला आणि वि-, वि-, कांजूरच्या फेऱ्या घालून कंटाळलाय. दोन वेळा जाऊन आला पण काय झालं नाही. आज परत चाललं आहे, आज लास्ट बोलवलं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही हे काल टी शर्ट घेऊन आलो आहे. sohamला आमच्या कसं दिसतंय नक्की कमेंट करा. अजून कपडे घेऊन आणले, अजून आणलेत बरेच कपडे ना सोम, सगळे धुतले बरं का रात्री <laughs> मशीनला लावले आणि मग सुकवले आणि आता सकाळी घातले त्यांना. चांगलं दिसायला की सोम, बरं आहे. बाबांना काय आवडलं नव्हता कलर, पण बरं मला तरी बरं वाटते.
चांगलं आहे.
नव्हता ना असा काही कलर पण.
जरा सॉफ्ट शू.
तर soham दुपारी जाऊन आला कांजूरला आणि त्याचं ते काम झालेलं आहे. आता एक दोन दिवस लागतील बोलले ते ॲक्टिवेट व्हायला. मग नंतर तो जाऊन अश्विनीला त्याचं दाताचं दाखवून येणार आहे. आणि जे Dmartचं सामान आणलेलं आम्ही ना काल ते तसंच होतं आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा सामान झालं आहे डबल डबल, कारण की sohamला पण थोडंसं मी देणार आहे एक तर पॅकिंग थोडं त्याच्यामुळं. आणि तेल बिल घेऊन आलेलो आहोत मी. आणि बाहेर दुकानामध्ये जर तेल घ्यायला गेलं ना शेंगदाण्याचं खूप महाग पडतं आहे, त्यामुळे मी Dmartमधून दोन एक्स्ट्रा पॅकेट आणलेत. आणि हे नटराजचे अक्रोड आणले. नटराजचे अक्रोड स्वस्त पडले आणि चांगले आहेत, पहिल्यांदाच आणलेले आहेत पण चांगले आहेत. आणि त्याला बिस्किट्स वगैरे, आम्ही ते बिस्किट कोणी खात नाही कारण की मला तर शुगर आहे तर मी बिस्किट खात नाही. आणि हे आहे चिप्स, केळ्याचे चिप्स आहेत बघा, उपवासाला पण तुम्ही खाऊ शकता कारण की ब्लॅक ब्लॅक सॉल्टमध्ये आहेत, म्हणजे आपण काळं मीठ जे असतं ना त्याच्यामध्ये. आणि बरंच काही काय घेतलं आहे, सोयाबीन घेतलेले आहे, चणे घेतलेत, असं शेंगदाणे घेतले आहे. त्याचं थोडं त्याला पण थोडे शेंगदाणे, साखर, हे खजूर. खजूर तर माझ्याकडे नेहमी असतात, अजिबात मी म्हणजे कमी करत नाही घरात खजूर, पोरांना आमच्या सवयीच असते. तर हे डाळी वगैरे घेतली, ही मुगाची डाळ घेतली आहे sohamनं, माझ्याकडे आहे डाळ, म्हटलं त्याला तुला घे थोडीशी. सर्फ एक्सेलचं एक किलोचं पॅकेट घेतलं आहे. बोलला आई साबण नको मला, साबण मी वापरत नाही, त्यामुळे मी सर्फ एक्सेल घेतलं आहे फक्त. आणि सर्फ एक्सेलमध्ये भिजत घालतो आणि मग कपडे तो घरी धुतो ना त्याचं त्याचं, त्याच्यामुळं मग घेतलेलं आहे. आणि त्याला म्हटलं तुझं तुझं सामान सगळं पॅक करून ठेव, कारण की मग परत परत लक्षात येत नाही, वेगळं त्याचं सामान ठेवलेलं बरं म्हणून की नाही. आम्ही इकडे टी व्ही बघत बघत आमचं चाललेलं आहे सामान सगळं काढायचं. पोरांना लय हौस असते हे सगळं सामान <laughs> बघायची. त्यानं फरसाण पण घेतलं आहे आणि त्याच्या आवडीचं फरसाण आहे. Dmartचंच फरसाण तो नसेल ना सामान तर तेव्हा पण तो तिथं मी Dmartचं सामान थोडं मागवतो, पण की नाही थोडंसं ड-, त्याचे डिलिव्हरी चार्जेस वगैरे म्हणजे काही पाचशेच्या वर बहुतेक जायला लागते सामान, तरच डिलिव्हरी चार्जेस लागत नाहीत. आणि ते तर कुठं तो एवढं सगळं सामान मागत बसणार आहे. आता आलाय तर, आणि असंही ट्रेनचं रिझर्वेशन आहे त्याचं, आणि ह्यांना पण सुट्टी आहे तर त्याला सोडायला जातील त्यांनी, त्याच्यामुळं मग सामान मग त्याच्यासाठी पण आणले. तांदूळ तर आमचा तसा घरचाच असतोय, पण sohamसाठी मी थोडासा एक किलो सा-, जो आपला बासमती राईस असतोय ना तो पण आणलाय, कारण की कधीतरी मग असं पोरांना काहीतरी छोले वगैरे केलं तर मग वापरायला येतोय म्हणून. असं तर आमचा घरचा तांदूळ असतोय, जास्त काही आम्ही बाहेरचा, आणि हल्ली तर अजिबात लागत नाही आम्हाला तांदूळ जास्त. आता आम्ही दोघंच असतो तर जास्त काही खाल्लं जात नाही. आणि काजू पण छान होत्या ह्या वेळेला, म्हणजे मी डी नेहमी गावाकडून काजू आणते, पण ह्या वेळेला मी Dmartमधून आणलेले आहेत, ज्या काजू दिसत आहेत तुम्हाला ते इथं. आणि त्याला बोलले सगळं पॅक करून ठेव एका बाजूला, तुझं तुझं ठेव, म्हणजे एखाद्या दुसऱ्या पिशवीत घालता येईल, पण हे कसं सामान असतंय त्याचं त्याचं घालून ठेवलं की बरं. आणि अक्रोड म्हटलं फोडायला घेऊया, आणि फोडून बघितले, खाऊन पण बघितले. आम्ही नेहमी की नाही असे अख्खे अक्रोड आणतो, आम्ही फोडून ठेवतो ते.
कारण की असं बरं पडतं आहे आणि ते खराब पण निघत नाहीत. आणि ते तुकडे तुकडे झालेले ते सगळे अक्रोड वेगळे ठेवले मी आणि चांगले होते जे अख्खेवाले ना ते मी त्याला sohamला दिले. कारण खूप दिवस तुकडा जर राहिले तर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आहे, त्याच्याकडे काही फ्रीज नाही आहे म्हणून त्याला मग अख्खेच देणार आहे. तर चला तर मंडळी, आम्ही आता अक्रोड फोडून घेतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. खूप सारा पसारा झालेला आहे, अक्रोड तर इकडं फोडून झालेले आहेत, पण की नाही फॅन जिकडं तिकडं सगळा पसारा उडला आहे, कारण की गरम होत आहे त्यामुळं फॅन फास्ट करायला लागतोय. आणि बघा पसारा तुम्ही बघू शकता खूप सगळा झाला आणि ह्यांनी पण मदत केली थोडंसं फोडायला. चला मग बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.